नमस्कार, मी अ, सुभेदार सुभाष दरेकर, उपाध्यक्ष, सैनिक फेडरेशन महाराष्ट्र. मित्र हो, सर्व सैनिक संघटनांचे पदाधिकारी, अध्यक्ष और आणि सर्व सैनिकांना मी जाहीर आवाहन करतो की सैनिक फेडरेशनचं तिसरं अधिवेशन श्री संत नगरी शेगाव या ठिकाणी सोळा तारखेला होत आहे. तरी महाराष्ट्रातून असंख्य माजी सैनिक या कार्यक्रमाला सामील होणार आहेत. आपणही यावे आणि या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने येऊन हजेरी देऊन कार्यक्रमाला मोठं करावं, कार्यक्रमात आपले विचार साजरे करावे. त्याचप्रमाणे जे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, सैनिक फेडरेशन असू देत किंवा अन्य संघटनांचे पदाधिकारी असू देत, या सर्वांनी आपण यायचं आहे. आणि त्या कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत येताना एकोणीशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धामध्ये जे शहीद झाले त्यांचे परिवार, जे युद्धबंदी होते त्यांचा परिवार आणि जे जखमी आहेत त्यांचा परिवार, या सर्वांना परिवारांना घेऊन आपण यायचं आहे. त्यांना त्या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. आणि अधिवेशनामध्ये सैनिकांसाठी ज्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आपण सैनिकांच्या माध्यमातून ठराव पास करणार आहोत. आणि सैनिक फेडरेशनचं ते तिसरं अधिवेशन संपल्यानंतर आपण मंत्रालयामध्ये माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आपण एक मिटिंग घेणार आहोत. त्याविषयी आपण साझा करणार आहोत. यासाठी आपण जास्तीत जास्त मोठ्या संख्येने शेगाव या ठिकाणी यायचं आहे आणि आपले विचार साझा करायचे आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.